नमस्कार मित्रांनो, आज भरपूर दिवसानंतर आपण चाळीसगाव बैल बाजारामध्ये आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण कितीही दिवसानंतर चाळीसगाव बैल बाजारामध्ये आले तर सगळ्यात पहिलं प्राधान्य म्हणजे आपलं शेतकऱ्यांचा बैल बाजारला असणार आहे. तुम्हाला शेतकऱ्यांचे बैल शेतकऱ्यांचे बैल जसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. बाजार आता हे सगळीकडे आवरले गेलेले बाजार आहेत. बाजार वगैरे काय पाहिजे तसे आता फुल भरत नाही आहे. बाजार सगळे आता स्लॅक झालेले आहेत. तरीही आता माझं बकरींची गाडी होती, काठवाडी शेळींची. काठवाडी शेळींची गाडी आज होती, तरीही थोडा टाईम काढून आज बाजार होता. या उद्देशाने म्हटलं चला बाजारात जाऊ. गेल्यानंतर मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण जो शेतकऱ्यांचा बाजार आहे तिथं भेट दिलेली आहे. इथं नेमकं काय बाजार भाव वगैरे हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ हा संपूर्ण बघा. सगळ्यात अगोदर व्हिडिओला तुम्ही लाईव्हला जॉईन झाले, तुमचे मित्र वगैरे असतील त्यांना हा व्हिडिओ आजचा पाठवा. आणि काय बाजार भाव आहे, नेमकी पोझिशन काय बाजाराची शेतकऱ्यांची, ही तुम्हाला बघायला भेटणार आहे. व्यापाऱ्यांचे तर बैल सगळं तुम्हाला दाखवत आहे, पण शेतकऱ्यांचा जो बाजारभाव असणार हे तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. हो भैया, कुठला आहे? शिरसगाव. हे गोर आहे बघायला आलेले. काय किंमत आहे? 20,000. हे बघा वासरे, आता 20,000 आहे. आता इथून पुढे बऱ्यापैकी बाजार हा वासरांचा तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर इकडे हा परत दिसतोय. दादा कुठलं गाव? गाव करमड पौर. बरं, शर्यतीचं आहे का? काय किंमत सांगताय? 80,000 रुपये. मित्रांनो, याची 80,000 रुपये किंमत सांगताय. शर्यतीचा आहे. दाताला 6 दाते का 4 दाते? 6 दाते. मारतो का? मारतो ना, कारण की शर्यतीचा म्हटल्यावर गरम आहे. आणि गावरान खिल्लार आहे सगळ्यात महत्त्वाचं. काही लागली का बाजारात मागणी? कितीची?
कोणी 40 मागतो.
40, 35, 36 असं मागताय आणि आपल्या 80,000ची मागणी. डबलचा फरक आहे ना दादा. हां
सेट दादा तो 2 लाखला मागून गेला तरी दिला नाही.
हां, तेव्हा दिलता नाही 2 लाखाला. बरं, आज द्यायला काढलाय. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगता येणार.
नाही का? मित्रांनो, बैलगाडा शर्यतीमध्ये तुम्ही जर काम करत असणार, जर तुमची परिस्थिती थोडीफार हालाकीची असेल, एवढी चांगली नसेल, जर तुमच्या वासराचे पैसे घडताय तर पैसे घडवून घ्या. हे बघा वस्तू कशी आहे. दादा इकडे बघा 2 मिनटं. कुठलं गाव?
सांग गाव सांग रे.
देवडी का? देवडी. बरं, काय किंमत सांगता वासराची? वासराचा लय बड्डे एक नंबर. हा, 55,000 रुपये.
या बोल बिल या.
बरं, दाताला किती वासर? दोन का आता ते बघू द्या. हे आदत आहे मित्रांनो, दुधाचं दात वासरे अजून. आणि पोझिशन बघा वासराची तुम्ही, हे एक नंबर. लय माप वाढायचं अजून.
तुम्हाला सांगा.
झुपलंय का छकड्याला?
हा, त्याला गाडीला चालू आहे.
चालेल का? बरं, काय किंमत म्हणले? 55. लागली का बाजारात ते मागणी?
40ला मागू राहिलो.
40ला मागताय. काय अपेक्षा आपली फायनल?
देऊ 45 पर्यंत.
45. मारतं का गरीब आहे?
नाही, गरीब.
गरीब आहे.
बायांनी सोडायची त्याला.
बरं, मोबाईल नंबर सांगा, कोणी आला सांगतो.
7387 9452 39.
7387 9452 39. तुमचं नाव?
तुकाराम धनराज साबळे.
तुकाराम धनराज साबळे. बरं, देवळीचे गोरख साबळे तुमचे भाऊ आहे का मग? बरं. वा, गाय आहे, दूध पित आहे वासरं. पोझिशन तुम्हाला बैल बाजाराची दाखवतो. बाजार आवरले गेलेले आहेत. काय सीझन होतं आणि काय ऑफ सीझन झाले. आणि नेमकं मेन सीझनच्या वेळेस बकरीच्या काळामध्ये 2 ते 3 बाजार बंद होते. त्याच्यानंतर बकरीनंतर काय 1-2 बाजार चांगले आले, फक्त 2 बाजार व्यवस्थित आले. कुठलं गाव? आंबा तांडा. ये दोन, ये पण आहे. हे काय वासरी काय बैल आहे? बैल आहे, बैल आहे. काय सांगता याचं? काय किंमत आहे? या इकडे या. जोडीचे 75,000. मित्रांनो, जोडीचे 75 आहे. जे कोणी जॉईन झाले असतील आपल्या लाईव्हला, सगळ्यांनी पहिला हा लाईव्ह आपल्या ग्रुपमध्ये पाठवा. दाताला किती? 4-4 का 2-2 दात आहे मित्रांनो, 2-2 दात आहेत. बैल 75,000 रुपये किंमत सांगता वासरांची. शेतकरी आहेत, आंडू आहेत दोघे पण. राम राम. काय लागली का बाजारात मागणी? कशी? 61ला. काय अपेक्षा आहे मग आपली? 65ची अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा.
9049 145103.
9049 145103. तुमचं नाव?
तुकाराम राठोड,
तुकाराम राठोड. गाव आंबा तांडा, तालुका चाळीसगाव, कन्नड का?
आंबादांडा, कन्नड.
बरं. तर मित्रांनो, पहिली कमेंट आली विकास पाटील, बकरी बाजार Khandeshi Farmer. दादा, बकरी बाजार आता हा आवरला गेलेला आहे. टायमिंग 12च्या वरती झालेला आहे. आता इथं बैल बाजारामध्ये आपण आलो, शेतकऱ्यांच्या बैल बाजारामध्ये. पोझिशन बाजाराचे पण पाहिजे तशी काही खास नाही आहे. हां, शेतकऱ्यांचे बैल बघा आता सगळे एवढे खास बैल वगैरे येत नाही आहे. बाजार डल आहेत. हा जो पूर्ण पट्टा होता, पूर्ण सीझनमध्ये पूर्ण पट्टा फुल राहायचा.
आता बघा, चालायला पण मोकळी जागा आहे एकदम, काय माल नाही आहे. म्हणून बाजारात मित्रांनो धुळ्यावर इथपर्यंत येणं, बाजारात डर असल्या कारणाने खर्च वाढतो आणि व्हिडिओ पाहिजे तसे चालत नाही, कारण की बाजारात असेच कसं व्हिडिओ चालतील असा विषय. आता हे बघा, हे सहा सात असावे बहुतेक. कुठलं गाव भाई?
वडली.
हां, तालुका भडगाव,
वडली, वडली. जळगाव जिल्हा. जिल्हा जळगाव, जळगाव तालुका, जिल्हा जळगाव.
तालुका जिल्हा जळगाव. काय किंमत?
80,000.
80,000. दाताला कसे आहेत?
सहा सहा.
सहा सहा आहे. कामाची बोली?
गाडी वक्कर.
गाडी वक्कर. मित्रांनो, सहा सहा दाती आहेत, कामाची बोली गाडी वक्करची आहे. हे बघा, काय लागली का बाजारात मागणी?
हा, 65-70 पर्यंत.
65-70पर्यंत लागली. काय अपेक्षा आहे आपली?
80 मध्ये थोडंफार कमी जास्त होईल.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
7219 75 55 02.
7219 75 55 02. तुमचं नाव?
योगेश पाटील.
बरं. सिंग बरेला जहान व्हिडिओ दादा, thank you हो. पण मित्रांनो, वातावरण एवढं गरमीचं आहे की मोबाईल एवढा तापतोय की लाईव्ह बिलकुल नाही काढतायत. काय सांगू तुम्हाला. तर आता एक कमेंट आली की शेतकऱ्यांचं बाजार, व्यापाऱ्यांचं धावण दाखवा, असं व्यापाऱ्यांकडे गेलो का शेतकऱ्यांचं दाखवा असं सांगत असतात.
माल के जाने वाले लोग हैं.
आता इथं आलो, इथं आल्यानंतर तुम्हाला बाजारची पोझिशन बघायला भेटेल. इथं क्वालिटी नाही ही जी आहे ना शेतकऱ्यांकडे, इथं क्वालिटी खूप अशी एवढी नसते, कारण की यांचं कामाचे बैल असतात. कामं करून करून बैलांची पूर्ण हालत अशी करून टाकली असते. हे बघा, बाजार कसं काय ते दाखवून देतो. बाजार म्हणजे भरलेला किती मेन हे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय.
बैल तिडू का बैल तिडू.
हे बघा, काय कंडिशन नाही बाजाराची पाहिजे तशी. हे बघा, पूर्ण बाजार हा. हे बघा, आता हे बाजार पोळ्याच्या वेळेस येतील थोडे, अजून पोळ्याच्या वेळेस चांगले भरतील. आता पोळ्यापर्यंत बाजार असेच राहतील. आता 40 गाय म्हणून चालतोय, बाकी बाजार तर बंद सारखे होऊन जातात. छोटे छोटे बाजार जसं ते बंद होऊन जातात. हे बघा, माल विकणं नाही चालू आहे, फक्त केळं खाणं चालू आहे इथं. काय जनारे म्हैसूर. कुठलं गाव?
चांदवड.
हा चांदवड.
चांदवड.
बाई असं फिरवून त्याला चांदवडचे. हे बघा, दाताला 6 का 4 आहे?
दोन.
दोनच आहे. क्या बात आहे मित्रांनो, दाताला दोन आहे फक्त.
नाही लावा बाबा, जाऊ द्या.
अरे मी पाय मोडले तरी बैल आहे बा, मी घोडा बैल हाकितो दादा.
क्या बात आहे,
हा, मी पाय मोडेल तरी आज गाडी हाकितो मी, तुरेची गाडी हाकितो आजही कल्याण मध्ये.
नाद नाही करायचा. हो, क्या बात आहे. कल्याणमध्ये का?
हा
वा वा वा. काय किंमत म्हणता?
हा 55,000.
किंमत किंमत 55,000. बाजारात काय मागणी लागली?
बाजारात मागू राहिले आता 45ला.
45ला. आपली अपेक्षा मग काय 50ची का?
हा आता साला आहे माझा, माझ्याकडे गोडे बैल आहे, पण तो साला आहे ते ना मा आवशी करता घेतले नाद दाजीला आहे, मग आपण वासरू घेऊ म्हणून घेतलं.
हा बरं चालेल. अच्छा. <laughs>
आता सांभाळायला पोरं नाही म्हणत्या, बाई नाही म्हणती.
हो बरं.
तो मोठा आहे.
मागा तुम्ही काय मागायचं,
हो कोणती? ते समोर घेतले घेतले. माझा चॅनल आहे, बाजारभाव दाखवतोय तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तुमचं आता बोलणं लोक ऐकताय लाईव्हला. आता तुम्ही जे जे बोलले का सर?
मोकळं बोलतो तुमचं काही राहू, व्हिडिओ राहू नाही तर काही राहू, आपलं मोकळं, आपलं वस्तू आहे आपली, मोकळं बोलणार.
हो बरोबर एकदम. हा आता तुम्ही भरपूर म्हणजे पूर्ण आता जवळपास तुम्हाला महाराष्ट्र बघेल.
हा मी काय म्हणतो, मी नंबर देतो, व्हिडिओ कोण टाका, माझ्या घरी घोडे बैल आहे की नाही ते पहा.
हा बरोबर बरोबर. हो अगदी. तर मित्रांनो बैलगाडाचा नाच बघा, बाबाला आजू पण आहे. एवढं गरम वासर आहे तरी लगेच 2 मिनिटामध्ये दात दाखवून दिली.
हा बाबा, हा गुडघा मोडेल पण मी नाही मार्का किती राहू मला, कोणता बैल मार्का राहू मी डायरेक्ट धरतो जाऊ, फक्त थाप टाकली बाया,
क्या बात. हो हो क्या बात. हो तर
मार्का आता सगळं खाऊ दे मला.
बरोबर. बाबा मोबाईल नंबर सांगा, कोणी राहिलं गोऱ्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट.
हा मोबाईल नंबर सांग.
9322 039 16. काय नाव दादा?
शरद काळे.
शरद काळे. चांदवड का प्रॉपर?
चांदवड.
चालेल बाबा, राम राम. येऊ
माझा नंबर घ्या ना, 9822 1372 49.
घ्या, बोला. 9822 1372 49. तुमचं नाव बाबा?
हा अशोक नवले, उर्दूळ.
अशोक नवले. गाव?
उर्दूळ चांदवड.
तालुका? बर.
आम्ही एका तारीख घेतली,
हो हो चालतं, ठीक आहे. चालेल पाहुणे तुम्ही.
पाठवून द्या मोबाईलला.
चालू आहे लाईव्ह चालू आहे बघा. चला हे बघा, असं थोडंसं लाईव्ह केलं का लगेच असं मोबाईल तापतो वातावरणामुळे. आता थोडं गरम करतो घेऊ, त्याच्यामुळे वातावरण काय नाही. बाजार शांतता आहे का हो शेठ? बाजारला शांत.
यांची मुलाखत घ्या.
हो नाही नाही नाही.
काका नमस्कार.
सबकाड चला. गावरान गावरान गावरान. कुठलं गाव?
खेळला लोणचा खेळला.
लोंढ खेरड.
35,500 ला दिला.
दिला?
दिला.
कुठं दिला?
दड पिपरी.
दड पिंपरी. 35,500 दिला मित्रांनो, 35,500.
हा. दोन्ही घेतला.
35,500. बैल बघून घ्या. ते नाही येत ना. चला ठीक आहे मित्रांनो, चला 10 मिनिटाचा व्हिडिओ. बाजार काही बंद, बाजार सगळा आवरला गेलेला काही बाजारात काही तुमच्या कमेंट असतात, आकाश भाऊ बाजारामध्ये जा, तुमचं प्रेम असतं की आकाश भाऊ काही नाही तुमचे व्हिडिओ. पण मात्र कंडिशन अशी बाजाराची, पोळ्यानंतर बाजार परत फॉर्मला येतील. पण सांगायचे 35, घ्यायचे 30. सगळ्या कामाला चालू. कुठलं गाव? दैवा. मोबाईल दैवा. मोबाईल नंबर सांगा.